रिपब्लिकन बहुजन सेनेचा उद्या सप्टेंबर अकरा रोजी मुंबई मंत्रालयावर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्यासाठी मोर्चा हजारोच्या संख्येने उपस्थित राहा राजरत्न गायकवाड यांचे आव्हान महाराष्ट्र राज्यात लहान मुली महिला वरील त्याचा रोखण्यात अपयशी ठरले गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा राष्ट्रपती प्रधानमंत्री राज्यपाल मुख्यमंत्री या संविधानिक पदासाठी आरक्षण लागू करावे तसेच केंद्रात एसीसाठी दिले जाणारे सोळा टक्के आरक्षण राज्यात लागू करावे शेतकऱ्यांना चोवीस तास मोफत वीज द्यावी मागासवर्गीय अधिकारी कर्मचारी यांची संवर्ग निहाय पदोन्नती करावी खाजगी क्षेत्रात आरक्षण लागू करावे राज्यातील मीटर धारकाची वीज दर वाढ त्वरित थांबवावी यावेळी तर महत्वपूर्ण मागणीसाठी रिपब्लिकन बहुजन सेनेचे पक्षप्रमुख विजय घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली व राजरत्न गायकवाड महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये मुंबई येथे मोर्चा उद्या सप्टेंबर अकरा रोजी निघणार आहे महाराष्ट्रातील बहुजन जनतेने हजारोच्या संख्येने मोर्चात सामील व्हावे या मोर्चा संबंधी निवेदन नांदेड जिल्हा रिपब्लिकन बहुजन सेनेने नांदेडचे उपजिल्हाधिकारी पी एस बोरगावकर यांना शिष्टमंडळासह दिले आहे नमस्कार मी राजरत्न गायकवाड महाराष्ट्राचा प्रदेशाध्यक्ष रिपब्लिकन बहुजन सेना दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान मुंबई येथे रिपब्लिकन बहुजन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा मिल आंदोलनामध्ये ज्यांनी प्रामुख्याने पुढाकार घेऊन इंदू मिल मिळवून देण्यासाठी महत्त्वाची भूमिका घेतली ते असे माननीय विजयजी घाटेसाहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी केंद्रीय नेते राज्यातील प्रमुख नेते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बहुजन चळवळीतील एक आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते म्हणून या महाराष्ट्र राज्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचं या सरकार आहे या सरकारच्या काळामध्ये अनेक महिला मुली लहान मुली लहान मुलं यांच्यावर अत्याचार होत आहे या अत्याचाराचा कुठंतरी बिमोड व्हावा आणि गृह विभागाचा पुलीस यंत्रणेवर एक वचक राहावा आणि इथल्या आया बहिणीची इज्जत सुरक्षित राहावी यासाठी माननीय विजय घाटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आझाद मैदान येथे एक मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे मी महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्याने आपणास आवाहन करतो बहुजन चळवळीतील संपूर्ण मराठवाड्यातून संपूर्ण महाराष्ट्रातून पश्चिम महाराष्ट्रातून खानदेशातून सर्व कार्यकर्त्यांनी रिपब्लिकन बहुजन सेनेच्या सर्व शिलेदारांनी उपस्थित राहावं आपण मागील दोन सप्टेंबर ते पाच सप्टेंबरच्या काळामध्ये पालघर असेल नांदेड असेल ठाणे जिल्हा असेल औरंगाबाद असेल जालना असेल बीड असेल या सर्व जिल्ह्यांनी त्या त्या जिल्हाप्रमुखाच्या नेतृत्वाखाली त्या त्या जिल्हा अधिकाऱ्यांना त्या त्या तहसीलदारांना त्या त्या पोलीस अधिकाऱ्यांना आम्ही अकरा सप्टेंबरला मुंबईला आझाद मैदानावर रिपब्लिकन बहुजन सेनेच्या मोर्चामध्ये सामील होत आहोत असं आपण सर्वांनी निवेदन दिलेलं आहे तसे आदेश पार्टीने आपल्या सर्वांना दिले होते यासाठी मी आपणास पुन्हा विनंती करतो की आपण सर्वांनी अकरा तारखेला अकरा सप्टेंबर रोजी या महाराष्ट्रामध्ये जे जातीय अत्याचार होतात बहिणीवर इथं या ठिकाणी बलात्कार होतात या राज्याचा उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री अकार्यक्षम आहे सभेदन शून्य झालेलं आहे त्यांच्या संभेदना जागे करण्यासाठी आणि पुन्हा या महाराष्ट्रामध्ये आई बहीण सुरक्षित राहण्यासाठी आपण माननीय विजय घाटे यांच्या नेतृत्वामध्ये मोर्चा काढतो हो। आहोत त्या मोर्चामध्ये प्रमुखाने आपल्या भरपूर मागण्या आहेत त्यामध्ये महत्त्वाची मागणी अशी आहे की या देशामध्ये आमदार खासदार जिल्हा परिषदेचा अध्यक्ष पंचायत समितीचा सभापती व ग्रामपंचायतीचा सरपंच आरक्षणातून केला जातो तसेच त्याच धर्तीवर या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये राष्ट्रपती प्रधानमंत्री मुख्यमंत्री राज्यपाल यांची सुद्धा आरक्षणामधून निवड व्हावी हे सुद्धा संविधानिक पद आहेत ते आरक्षणाच्या कक्षेमध्ये आणावेत केंद्राप्रमाणे अनुसूचित जाती जातींना सोळा टक्क्याचं आरक्षण महाराष्ट्रातही लागू करावं आणि शिल्लक तीन टक्के जे आमचा अनुशेष मागासवर्गीयांचा अनुसूचित जातीचा यशीचा राहिला आहे तो शासनाने त्वरित भरावा ज्या महापुरुषांची बहुजन महापुरुषांची विटंबना ज्या ज्या जिल्हा अधिकाऱ्याच्या हद्दीमध्ये ज्या ज्या जिल्ह्यामध्ये होईल त्या त्या जिल्हा अधिकाऱ्याला दोषी धरून त्यांना निलंबित करावं ज्या महिलावर म बालिकेवर अत्याचार होतील ज्या जिल्ह्यामध्ये होतील ज्या पोलीस स्टेशन अंतर्गत होतील त्या जिल्ह्यातल्या पोलीस अधीक्षकांना आपण जबाबदार धरून त्यांना निलंबित करावं गायरानधारकांना करा पुन्हा पट्टे देण्यात यावे मीटरधारकाची वीज देयके त्वरित वाढ झालेली बंद करावी आर आणि खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा आरक्षण लागू करावं या व इतर अनेक महत्वपूर्ण मागण्यांसाठी त्यामध्ये सुश्चित बेरोजगारांची मागणी आहे त्या ठिकाणी उद्योगधंद्याच्या संबंधात मागणी आहे त्या ठिकाणी मागासवर्गीय कर्मचाऱ्यांना संवर्गनीय आहे त्यांच्या पदोन्नतीमध्ये त्यांना पदोन्नती देण्यात यावी या ही पण मागणी आहे जे कामगार म्हणून किंवा मानधन तत्वावर म्हणून काम करतात त्यांना पूर्ण कामाच्या स्वरूपामध्ये त्यांचा मोबदला देण्यात यावा या अशा अनेक महत्वपूर्ण मागणीसाठी आपण या सरकारचे कान उघडण्यासाठी सरकारचं डोकं ताळ्यावर आणण्यासाठी आदरणीय विजयजी घाटे साहेबांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आपण आझाद इथे शांततेनं लोकशाही मार्गानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाच्या अधिक्रमा अधिकाराने आपण या ठिकाणी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे महाराष्ट्रातील तमाम बहुजन जनतेला मी आव्हान करतो की आपण लाखोच्या संख्येनं हजारोच्या संख्येनं आदरणीय विजय घाटेसाहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी ताकदीनं या मोर्चामध्ये सामील व्हाल अशी अपेक्षा बाळगतो आपण सर्वजन या अशी आपणास विनंती करतो धन्यवाद जय महाराष्ट्र जय आर बी जय भीम